तो तुला काय आज आपल्या भगवंत पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सर्व वडीलधारी माझ्या आया बहिणी आणि सहकारी बांधवांचं येत्या 20 तारखेला निवडणूक संपन्न होते. आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा, पाठबळ मिळावं. काय होतं?
तो अजून महत्वाचा विषय, लाईटचा पोल तारा पूर्ण सांडल्या ते.
माझ्याकडे किती वारा?
सागर बोला कोणी?
माझ्याकडे किती वारा?
मधल्या वर्षात काय झालं माहिती?
बरोबर आहे. माझ्याकडे आला नाही. आज नाही.
ते नका काढू दे, मधल्या वर्षात नका काढू दे.
माझ्या वर्षी पुढच्या वर्षी आज आपण या ठिकाणी आला, मला आशीर्वाद द्यायला. खरं तर काय यायला खूप उशीर झाला. प्रत्येक गावात गेल्यावर आया बहिणी आवर्जून भेटतायत, रांगोळी काढून माझं औक्षण करून स्वागत करतायत आणि कुणालाही टाळता येत नाही किंवा पुढे जाता येत नाही. पुढे आलो तर तुम्ही म्हणाल की याला का फोटो 20 तारखेला काय तुम्हाला चालत नाही. पण सरपंच दादा, तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलं, नंदू भाऊनी केलं, सचिननी सांगितल्या गावातल्या अडचणी. शेवटी तुमच्या अडचणी सोडवाय करताच आमदार, खासदार, सरपंच ही मायबाप जनता निवडून देत असते. काम केलं तर कुणी उपकार करत नाही. तुम्ही ही कामं सांगताना मला तुम्ही आज सांगताय, हीच कामं जर 2 वर्षापूर्वी सांगितली असती, हीच कामं तुम्ही 3 वर्षापूर्वी सांगितली असती, त्याच्यातली 50% कामं किमान मार्गी लागली असती. तुम्ही एवढ्या उशिराने सांगितली तरी मी तुम्ही न सांगता 40-50 लाखाची, 70 लाखाची काही कामं या ठिकाणी पूर्ण केली. आत्ता सुद्धा येताना मी तो रस्ता पाहिला, मधल्या 1-1.5 किलोमीटरचं काम राहिलं, कामाला त्या पैसे दिल्या, ठेकेदार फायनल झाला, कॉन्ट्रॅक्टरने काम चालू केलं. आता पावसाळा होता, दिवाळी झाली, सगळं झालं. या 4-8 दिवसात ते काम तो सुरू करील. 2 ते 3 महिन्याच्या आत तुमचा रस्त्याचं अख्खा जेवढा रोड आहे तो पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी आहे. असं समजू नका. आता तुम्ही पण राजकारण करता, मी पण करतो. तुम्ही काम सांगितलं म्हणजे आमदारनी कपाट उघडलं जे पैसे काम चालू करा असं नाही. त्याला सुद्धा पाठपुरावा करावा लागतो, पैसे आणायला पळावं लागतं. ते आणायचं काम केलं मी. मला वाटते आपल्या पाचरगावपासून तर डायरेक्ट तुमच्या पाटणच्या पुढं या अख्ख्या रोडला जवळजवळ 12-15 कोटी रुपये टाकले. अख्ख्या रोडला पैसे दिले असं नाहीये. आणि त्याला अवघड पैसे दिले म्हणजे लगेच 8 दिवसांनी काम चालू होतं असं नाही. ते पैसे दिल्यावर त्या ठेकेदाराकडे 3 वर्षाच्या आत ते काम पूर्ण करायची त्याच्याकडे मुदत असती. काही कामाला 2 वर्षाची असती. त्यांनी 2 वर्षाच्या आत त्या रस्त्याचं काम पूर्ण करायचं आणि पुढचे 4-5 वर्ष तो रस्ता टिकला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी काम करावं लागतं. तर काम करताना तुम्ही मंडळींनी उभं राहून चांगलं काम करतो का खराब करतोय, टेंडरच्या क्वालिटी प्रमाणे करतोय ते लक्ष द्या.
बरोबर आहे, लक्ष देऊ. बरं, कोणी मंडळी आम्हाला दाबी द्या. ही आपली मंडळी तुला काय कळतं म्हणजे?
मला बी दाबी.
हा, तू सामान्य माणूस आहे म्हणून आम्ही पण सामान्य माणूस आहे.
मला बी दाबीत यार.
त्यांना म्हणा तुम्ही दाबीत नका जाऊ.
ए लावू नको रे.
होय.
आपण कामं करताना थोडंसं चिडपोडकीनं कामं सांगता गावाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हीच तुमची माझी सगळ्यांची भावना आहे. आणि सचिनने जे काय सांगितलं ते काय वावगं सांगितलं असं अजिबात नाही. गावाच्या हिताचं जे तेच तो बोलला. मला त्यांनी सभा मंडपाचं काम सांगितलं, मला पलीकडं विहाराचं काम सांगितलं, मला अंतर्गत रस्त्याचं काम सांगितलं. सचिन, तुला आज या भगवंत पांडुरंगाच्या समोर सांगतो, आमदार झाल्यावरती पहिल्या 3 महिन्यात गावाला 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करा. पहिल्या 3 महिन्यात द्यायची जबाबदारी माझी. आता मी पहिल्या 3 महिन्यात 1 कोटी रुपये देणार, परत पुढे लागले की परत 50 लाख 1 कोटी. तुला आता तुमच्या सगळ्या गावाच्या अंतर्गत आणि आजूबाजूला 6 कोटी 7 कोटी रुपये दिले दिला. मोहन रोड सोडून गावाकरता 2 कोटी रुपये दिले जवळजवळ, बरोबर आहे का? 2 कोटी दिले ना?
साध्याला ग्रामपंचायतीला आहे ना, पूर्ण ग्रामपंचायत ना
नाही ना, अख्खी मिळून बघ किती दिले. पूर्ण ग्रामपंचायतीला तुझ्या 6 कोटी रुपये दिले, मोठी लहान कामं करून. ते गावातलं पत्रक नाही आलं का रे?
आहे साहेब, 2 कोटी आहे.
नाही आलं.
आले.
एक एक पै पैचा हिशोब घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. शेवटी पैसा तुमचा आणायचं काम केलं, मी हिशोब द्यायचं काम केलेलं आहे.
50 लाखाची कामं चालू आहेत आता.
चालू आहे.
आणि एक 35 लाखाचा पूल आहे.
ठीक आहे, तुम्हाला आता 2 कोटी दिला असतील तर पुढच्या 5 वर्षात 4 कोटी रुपये द्यायची जबाबदारी या सुनील शेळकेची राहील. तुम्ही कामं करायकरताच करतो, कामं करण्याकरताच आपल्याला आमदार व्हायचे का आपल्याला काही घरदार भरायला का कुणाला दादागिरी करायला आमदार व्हायचं नाही, कुणाच्या जमिनी लुबाडायला आमदार व्हायचं नाही, ना कुणाला फसवायला आमदार व्हायचं. आज तुमच्या गावातली सुद्धा काय मंडळी बोलून गेली, मला कळालं की सुनील शेळकेने त्रास दिला, हुकुमशाही केली, मनमानी केली, गावागावात लोकांना त्रास दिला, भांडणं लावली, जमिनी लुटल्या. मला तुम्ही सांगा आया बहिणींनो, तुम्ही उन्हातानात माझ्या करता थांबला, मी तुमच्या कोणाच्या जमिनी लुटल्या म्हणून थांबल्या, तुम्हाला कोणाला त्रास दिला म्हणून थांबल्या, तुमच्या गावात भांडणं लावली, तुमच्या गावात कुणाला फसवलं? मग असं जर नसेल तर खोटा प्रचार करून तुम्हाला काय मिळाले? तुम्हाला काय मिळालं? 8-10 आया बहिणींना तुम्ही बळावून उभं केलं. आता यांनाही तर 100-150 आया बहिणी आल्यात, यांना नाही उभं केलं, हे मला मिळालं. गावागावात गेल्यावरती सगळेजण माझ्या मागे उभे.
थांब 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 जरा.
ठीक आहे, निवडणुका होतात, राजकारण होत असतं, निवडणुका 5 वर्षांनी येणार आहेत, परंतु 5 वर्ष मागचे 5-10 वर्ष तुम्ही काय कामं केली हे सांगायला पाहिजे.
कोणतं चॅनल तुझं?
सुनील शेळकेने 5 वर्ष काय केलं नाही केलं नका सांगू, पण तुम्ही पुढचे 5 वर्ष काय करणार आहे ते सांगा. तेही सांगत नाही, फक्त सुनील शेळके आणि सुनील शेळके, दुसरं काहीच नाही बाबा सरपंच. आता एवढं शेळके नाव फेमस झाले की त्यांच्या आखी भावकी झाली तरी आखे शेळकेच्या मागे आखी भावकी झाली बाबा, एवढी त्यांनी फेमस केली.
येणार कोण?
जी काही कामं आहेत ती पुढच्या काळात करण्याची जबाबदारी माझी राहील. आज आपण चांगल्या चांगल्या योजना गावागावापर्यंत पोहोचवायचं काम केलं. मग अशी एक मावशी रोडला भेटली, म्हणजे अण्णा माझ्या नातवाला सायकल भेटली. अरे एखाद्या नातवाला भेटली, तुमच्या आशीर्वादाने साथ मिळू द्या, एका सगळ्यांच्या नातवाला सायकल तुम्हाला काय भेटली, बरोबर ना ते? अरे मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, माझ्या आया बहिणींना चांगले कोर्स करता यावे, त्या स्वतःच्या पाया उभ्या राहाव्या, याकरता आपण वेगवेगळे कोर्सेस सुरू केले. ज्यांना देवदर्शन बघायला मिळालं नाही त्यांना देवदर्शनाला नेलं, ज्यांना हॉटेल बघायला मिळालं नाही त्यांना हॉटेल समुद्र पाहायला दिला. मी वाईट काय केलं? मी जर समजा ज्याच्यात माझ्या माणसांना समाधान आहे, ज्याच्यात माझ्या माणसांना सुख आहे, आनंद आहे, मला कळालं. म्हणाले 50 रुपयाची दिली, कोण म्हणते 100 रुपयाची दिली. अरे मी 5 रुपयाची देईन, तू 500 रुपयाची दे, मी 500 दे, तू 5000ची दे.
बरं, सगळ्यांनी घेतले ना, सगळ्यांनी घेतले.
भाऊ, ज्या ज्या आया बहिणी मी साडी घेतली ना ती सगळ्या आया बहिणी माझ्या मागे उभे, तुम्हाला ऐकून
घरी येऊन नेले, घरी येऊन.
हा,
बोलतो. त्यांच्या घरातला पुढारी जरी असला, त्यांच्या घरातला पुरुष म्हणून माणूस जरी तिकडे असला तरी त्या घरातल्या आया बहिणी माझ्या मागे तुम्हाला काय
100%.
त्यांना जाणीव आहे, त्यांना जाणीव आहे.
पण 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 घरात त्यांना नका दुखू म्हणावं, बंद खोलीमध्ये काय करायचं ते करा तिथं, नाही तर मालकाला दुखायचं आणि तिथं मग मालकीन व्हायच्या, असं नको.
मालकाला ठोकणार ते मला माहिती आहे. मी काय करणार? कुणी घरात माझ्याकरता आया बहिणींनो भांडण करू नका. माझ्याकरता तुमचा संसारात माझ्या पुढे अडचणी नको, तुम्ही तुमचा संसार आनंदाने राहा. शेवटी प्रेम आणि विश्वास तुम्ही जो दिलाय त्या विश्वासावरतीच या निवडणुकीत चाललोय. ही निवडणूक माझ्या सगळ्यांच्या, तुम्हा आम्हा सर्वांच्याच विकासाची आहे. ह्या पुढच्या 5 वर्षात तालुक्यात खूप चांगली कामं होतील. आपण मागच्या 4-5 वर्षामध्ये 2 हॉस्पिटल उभे केले, महसूल इमारत उभी केली, अनेक पुलांची रस्त्यांची कामं उभी केली. 4158 कोटी रुपयाचा निधी आला, पण अजून तेवढी कामं सुरू नाही झाली. आत्ताशी अवघ्या 1800-2000 कोटीची कामं सुरू झाली आहेत. पुढच्या अजून 2 वर्षामध्ये ती सगळी कामं पूर्ण करायची आहेत आपल्याला. आपल्याला पुढच्या 5 वर्षात तुम्ही मला साथ द्या, आशीर्वाद द्या. मी आज या गावातल्या सगळ्या आया बहिणी वडिलांना सांगतो, प्रत्येकाला आरोग्याची 5 वर्ष उपचार द्यायची मोफत जबाबदारी माझी आहे, माझी जबाबदारी आहे. आज आपण गावागावात मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना आणली. आज 1500 रुपयाने माझ्या खात्यावरती अनेक आया बहिणींना 2 पैसे मिळायला लागले. 5 वर्ष मिळू द्या. सरकारने सांगितलं की 1500 आम्ही 2100 रुपये देतो. 2100 रुपयाने याच्या खात्यावर पैसे आणण्याची जबाबदारी माझी.
त्यांच्या खात्यावर 21 रुपयाला कसे पैसे द्यायचे ती मी काम करेल. शेवटी कामं कशी करणार, आपण काय आधार देणार हे समाजाला प्रत्येक गावागावातल्या व्यक्तींना सांगितलं पाहिजे. अहो, जे देवदर्शन दिलं, आज माझ्या पांडुरंगाचा सप्ताह केला, त्याचा नावं ठेवली, तुम्ही आनंद द्या. तुम्ही भक्तिभावानं आपला वारकऱ्यांचा असलेला इथला पगडा असेल, आपली इथली भूमी साधू संतांची म्हणतो, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. आज छोट्याशा लेकरांनी सुद्धा आज वारकऱ्यांच्या पालखीसारखं दिंडीसारखं माझं स्वागत केलं. काय कळतं त्यांना? त्यांचं जर मला मतदान असतं ना कधी अधिकार द्यायचा तर म्हणजे डिपॉझिट नसतं राहिलं. एवढं चांगली माणसं आज आप्पा आपण गावागावात गेल्यावरती पाहतो, एवढं प्रेम करताय,
अण्णा त्यांना कळतंय, मोठ्यांना नाही कळत.
सगळं कळतंय पण ओळख नाही. ज्यांना काय द्यायचं दिलं ती पळाली, ज्यांना नाही दिलं ती थांबली. अशी गावातली परिस्थिती ठीक आहे. उद्याच्या काळात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला पुन्हा संधी मिळाली तर मी या गावाकरता पुढेही कमी पडणार नाही, हा तुम्हाला माझा शब्द राहील. आणि आया बहिणींनो, तुम्ही आज माझ्याकरता उन्हातान्हात प्रचार करताय, गावागावात फिरताय, पुरुष मंडळी किती फिरतायत मला माहित नाही, तुम्ही कुठं कुठं फिरता, कुठं कुठं फिरता?
आम्ही ओपन फिरतो, आम्ही नाही घाबरत कोणाला,
आम्हाला टाइम नाही.
काय घाबरायचं कारण नाही, सचिन बिनधास्त राहा, कुणी काय करीत नाही.
नाही घाबरत.
काय मोबाईलचा फोटो काढा आणि स्टेटस काढा आणि कुठं फिरतो म्हणून काय होत नाही.
नाही काय नाही, आपली 10 स्टेटस असेल रोजची.
बिनधास्त राहा, तुम्हाला सुद्धा ताकद द्यायचं काम पुढच्या काळात करील. आया बहिणींनी आज मला खरं तर मी गावागावात सांगतो की मला निवडून आणलंय तू माझ्या आया बहिणीने आणलंय. आता एवढं ताकद देण्यामुळे मला तुम्ही जे काय आज माझ्याकरता करताय, मुलासारखं भावासारखं जपताय, मी आयुष्यात तुम्हाला कधी विसरू शकत नाही. तुम्हाला जिथं जिथं मला आनंद देताय तो आनंद द्यायचं काम नक्कीच पुढच्या काळात करत राहील. आणि गावागावात गेल्यावर सांगतो की ज्या माझ्या आई बहिणींनी देवदर्शन केलं, ज्या हॉटेलमध्ये बघितलं, समुद्र बघितलं, पण ज्यांनी विमान पाहिलं नाही त्या सगळ्या आया बहिणींना विमानात सुद्धा सुनिश्चित नेणार, सगळ्यांना नेणार. ज्यांना ज्यांना जिथं आनंद द्यायचा मी तिथं आनंद देत राहणार. तुम्ही काय कमी केलं? तुम्हाला पण आयुष्य एकदा आहे, आम्हाला पण आयुष्य एकदा आहे. सगळ्यांना आयुष्यात सुख द्यायचं काम पुढील काळात सुनील शेळके केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला पुन्हा विश्वास देतो.
एक नंबरचं बटन.
सगळं माहिती आहे आपल्याला.
सांगायला लागायचं नाही.
ते मला वाटतं त्या मशीन तर बदलायला लागलं करून एक नंबर दाबून दाबून दाबून.
हा.
एवढं चांगला प्रतिसाद तुम्ही आज देताय. अनेकांनी एकटं पाडायचा प्रयत्न केला, अनेकांनी बदनामी करून सुनील शेळके कसा खोटा आहे हे सांगायचा प्रयत्न केला, पण सर्वसामान्य मायबाप जनता असेल, माझे शेतकरी कष्टकरी असतील, यांनी मला एकटं पडून दिलं नाही. हाच मला अभिमान आहे तुम्हा सर्वांचा. गावातला सगळं परिस्थिती पाहिल्यावरती उद्या परवा गावात लक्ष्मी येईल. गावातल्या या सगळ्या आया बहिणी माझ्या लक्ष्म्या उभ्या राहिल्यावरती, ही दुर्गा अवतार उभ्या राहिल्यावर चालू आहे का
चालू आहे,
त्यांची लक्ष्मी घ्यायला देतात लोक.
नाही? घ्यायचं का घ्यायची नाही घ्यायची
नाही घेत, त्यांना नाही घेत, परत मागतील गॅरंटी.
नाही नाही
त्यांना वाटलं ऑनलाईन घेऊन गेला नाही ती, पण घेत माझं घेत नाही.
नाही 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 अण्णा, एकीकडे एकीकडे खायचं.
ते पाहिजे नाही. हा, हे नाही ठेवा.
आली लक्ष्मी तर घ्या, माझ्या नावाने आली तर ती बी घ्या, त्याच्या नावाने आली तर ती बी घ्या, अजून कुणाच्या नावाने आली ती पण घ्या. तुम्हाला नको असेल तर नंतर मला द्या. मला लागलं ते आता तुम्हाला विमानात फिरवायच्या म्हणजे मी बी आणणार नाही.
ते आहे.
त्यामुळं आपण 2-4 हजार रुपये आपली किंमत नाही. 2-4 हजार रुपये देऊन आपले 5 वर्ष सुखाचे राहणार नाही. पण आपल्याला 5 वर्ष आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्या गावातल्या लोकांना सुख द्यायचं असेल, आरोग्याची सुविधा मोफत द्यायची असेल तर 5 वर्ष संधी द्या. तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.